ज्या हवामान प्रकारामध्ये हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फळांचं उत्पादन होतं, असा हवामान प्रकार आपण आज पाहणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक नितीन पांचाळ. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण सातवा हवामान प्रकार जो आहे तर त्या सातव्या हवामान प्रकाराविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. आत्तापर्यंत आपण हवामान प्रकाराची जी सिरीज पाहिलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 6 हवामान प्रकार पाहिलेले आहेत आणि हवामान प्रकारामध्ये शेवटचा जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे तर त्यामध्ये मान्सून प्रकारचं हवामान, या मान्सून प्रकारच्या हवामानाविषयी आपण सहाव्या हवामान प्रकारामध्ये त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण सातवा जो हवामान प्रकार आहे ज्याला वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन म्हटलं जातं. वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन म्हणजेच पृथ्वीवरती असणारे जे काही मोठमोठे खंड आहेत तर त्या खंडाच्या पश्चिमेकडला जो काही भाग आहे त्या पश्चिमेकडे जिथं टेम्परेचर थोडंसं वॉर्म आहे किंवा ज्या ठिकाणी थोडासा उबदारपणा असलेला आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे त्याला warm temperate western margin type climate म्हटलं जातं. किंवा खंडाच्या पश्चिमेकडलं जे काही उबदार हवामान आहे ते उबदार हवामान म्हणून त्याला मराठीत ओळखलं जातं किंवा यालाच आणखीन एक नावाने ओळखलं जातं ज्याला मेडिटेरियन टाईप क्लायमेट म्हटलं जातं किंवा यालाच भूमध्य सागरीय प्रकारचं हवामान म्हटलं जातं. आता भूमध्य सागर किंवा भूमध्य समुद्र याचं लोकेशन कुठे आहे हे आपल्याला माहिती आहे. तर युरोप आणि आफ्रिकेच्या मध्ये असणारा जो काही भाग आहे किंवा युरोप आणि आफ्रिकेच्या मध्ये असणारी जी वॉटर बॉडीज आहे तर त्याला भूमध्य सागर किंवा भूमध्य समुद्र म्हटलं जातं. तर या हवामान प्रकाराला भूमध्य समुद्र किंवा भूमध्य सागरीय प्रकारचं हवामान देखील म्हटलं जातं किंवा त्याला मेडिटेरियन सी टाईप क्लायमेट म्हटलं जातं. तर या सातव्या हवामान प्रकाराविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याचं लोकेशन जे काय आहे तर याचं लोकेशन जवळपास म्हणजे उपोष्ण कटिबंधाच्या उत्तरेला किंवा उपोष्ण कटिबंधाच्या जवळ खंडाच्या पश्चिमेला हे वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन आपल्याला पाहायला मिळतं. तर याचं जे लोकेशन आहे याचं लोकेशन कुठे आहे किंवा पृथ्वीवरती अशा प्रकारचं हवामान कोणकोणत्या भागामध्ये आढळून येतं तर त्या संदर्भात ची लोकेशन तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहेत. नकाशामध्ये ज्या ज्या ठिकाणी ॲरोज दाखवलेले आहेत त्या ॲरोजच्या ठिकाणी हे warm temperate western margin type climate किंवा ज्यालाच आपण मेडिटेरियन टाईप क्लायमेट म्हणतो तर हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतं.
आता ॲरोजची जी काही लोकेशन दाखवलेली आहेत, मेडिटेरियन टाईप जे क्लायमॅट आहे, जसे या ठिकाणी आपण पाहतोय की एरिया अराउंड मेडिटेरियन सी, म्हणजे भूमध्य समुद्राच्या सभोवतालचा जो काही भाग आहे तिथं येणारे जे देश आहेत तर त्या देशांमध्ये हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट आपल्याला पाहायला मिळतं. जसं इथं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की इथं ॲरोज जे दाखवलेले आहे मेडिटेरियन सी, युरोप आणि आफ्रिकेचा जो काही पश्चिमेकडला भाग आहे तर त्या पश्चिमेकडला म्हणजे मेडिटेरियन सीच्या सभोवतालचा, तर त्या ठिकाणी हे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट किंवा warm temperate western margin type climate आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आणि त्याच अक्षवृत्ताच्या पट्ट्यामध्ये तुम्ही जर इकडं उत्तर अमेरिकेमध्ये आलात तर या उत्तर अमेरिकेमध्ये त्याच अक्षवृत्तीय पट्ट्यामध्ये तुम्हाला उत्तर अमेरिकेचा जो काही पश्चिमेकडला भाग आहे, ज्या ठिकाणी कॅलिफोर्निया स्टेट येतं, तर इथं उत्तर अमेरिकेमध्ये दाखवलेला जो काही ॲरोज आहे तर तो कॅलिफोर्निया स्टेटचा दाखवलेला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा मेडिटेरियन टाईप क्लायमेट आपल्याला आढळून येतं. तर हा जो हवामान प्रकार आहे तर उत्तर गोलार्धामध्ये हे दोन लोकेशन तुम्हाला दाखवलेले आहेत, एक उत्तर अमेरिकेमधला USAचा आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे मेडिटेरियन समुद्राच्या सभोवतालचा भाग. त्यानंतर दक्षिण गोलार्धामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच अक्षवृत्ताच्या जवळपास किंवा जसं उत्तर गोलार्धामध्ये एकाच अक्षवृत्तीय पट्ट्यामध्ये तुम्हाला हे हवामान प्रकार आढळून येतात, अगदी त्याच पद्धतीनं दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा एकाच अक्षवृत्तीय पट्ट्यामध्ये तुम्हाला हा हवामान प्रकार आढळून येईल आणि तोही खंडाच्या पश्चिमेला, जसं याच्या नावामध्येच आहे वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन, त्यामुळे खंडाच्या पश्चिमेला याच म्हणजे समशीतोष्ण कटिबंधाचा जो काही दक्षिणेकडला किंवा लो लॅटिट्यूडचा जो काही भाग येतो म्हणजे टेम्परेट झोन आहे किंवा समशीतोष्ण कटिबंध आहे, परंतु ते निम्न अक्षांशाच्या जवळ आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहतायत की ते लोकेशन तुम्हाला दक्षिण गोलार्धामध्ये दिसतंय. दक्षिण अमेरिकेमध्ये दाखवलेले ते लोकेशन, दक्षिण अमेरिकेमध्ये सेंट्रल चिलीचा जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट आढळून येतं. त्याच्यानंतर आफ्रिकेमध्ये सदर्न टिप ऑफ आफ्रिका, इथं ॲरो तुम्हाला दाखवलेला आहे आफ्रिकेच्या जवळ, तर त्या ठिकाणी सुद्धा हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट आढळून येतं. आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाचा दक्षिणेकडला भाग म्हणजे थोडक्यात नैऋत्येकडला जो काही भाग तुम्हाला दाखवलेला आहे तर त्या ठिकाणी सुद्धा हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट आढळून येतं, ज्याला भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान म्हणतात. तर हे भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान हे पृथ्वीवरती उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध या भागामध्ये तुम्हाला त्यांची लोकेशन दाखवलेले आहेत नकाशामध्ये. तर या ठिकाणी हे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आपल्याला पाहायला मिळतं. मेडिटेरियन टाईप क्लायमॅट जे आहे तर या ठिकाणी जे ITCZ belt आहे तर तो ITCZ belt याच्या आधीही आपण मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये या ITCZ बेल्टच्या संदर्भात माहिती पाहिलेली होती. ITCZ belt जे आहे तर तो सातत्यानं म्हणजे सीझन वाईज शिफ्ट होत राहतो. ITCZ belt म्हणजे काय, मागेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन ज्याला म्हणतात, म्हणजे तो कमी दाबाचा पट्टा आहे आणि तो सीझन वाईज त्या ठिकाणी शिफ्ट होत राहतो. ज्यावेळेस उन्हाळा ऋतू येतो, जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की इन समर म्हणजे ज्यावेळेस उन्हाळा ऋतू असतो त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये ITCZ बेल्टचं जे काही लोकेशन आहे तर ते उत्तर गोलार्धामध्ये शिफ्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. In summer apparent movement of the sun toward north. उत्तरेकडे म्हणजेच जिथं आपण हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट पाहिलेले आहेत तर अशा ठिकाणी हे ITCZ belt shift होतो आणि त्या ठिकाणी हा ITCZ belt shift झाल्यानंतर इथं जे वारे व्हायला लागतात तर हे पूर्वीय वारे व्हायला लागतात या भागामध्ये. Region comes under influence of shore north trade winds. म्हणजे जे काही व्यापारी वारे आहेत किंवा ज्यांना आपण पूर्वीय वारे म्हणतो तर हे पूर्वीय वारे या भागामध्ये म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये या भागामध्ये व्हायला लागतात. आता या ठिकाणी जिथं मेडिटेरियन टाईप क्लायमेट आहे, जसं आत्ता आपण लोकेशन पाहिलं की मेडिटेरियन किंवा भूमध्य समुद्र त्याच्या सभोवताली असणारे देश आणि त्याचबरोबर कॅलिफोर्निया जे उत्तर अमेरिकेमध्ये त्याचं लोकेशन येतं, तर इथं जर पूर्वीय वारे वाहत असतील तर हे पूर्वीय वारे काय करतील की खंडाच्या आधी सुरुवातीला पूर्वेकडे पाऊस देतील. आणि हे जे आपण लोकेशन पाहतोय किंवा हा जो आपण हवामान प्रकार पाहतोय तर तो खंडाच्या पश्चिमेला येतो. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की उन्हाळ्यामध्ये इथं जे पूर्वीय वारे वाहत आहेत ते पूर्वीय वारे वाहत असल्यामुळे हे वारे खंडाच्या पूर्वेला पाऊस देणार आहेत, ते पश्चिमेकडे देणार नाहीत. त्याच्यामुळे पश्चिमेकडे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडणार नाही, बरोबर. म्हणजे आपण सध्या जी लोकेशन पाहतोय ती उत्तर गोलार्धामध्ये असणारी मेडिटेरियन सी, त्याच्या सराउंडिंग असणाऱ्या कंट्रीज आणि त्याचबरोबर USAमध्ये असणारं जे कॅलिफोर्निया स्टेट आहे त्याचं लोकेशन जर आपण एकंदरीत पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये इथं पूर्वीय वारे वाहतात आणि पूर्वीय वारे वाहत असल्यामुळे या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे इथं उन्हाळा शक्यतो कोरडा असेल. त्याच्यानंतर ज्यावेळेस हिवाळा ऋतू येतो, म्हणजे आता जसं इथं नकाशामध्ये तुम्हाला दाखवलेले की सूर्याचं जे काही लोकेशन आहे ते दक्षिण गोलार्धाकडे दाखवलेले, म्हणजे याचाच अर्थ काय की ज्यावेळेस दक्षिण गोलार्धामध्ये उन्हाळा असतो आणि आपल्या इकडं ज्यावेळेस हिवाळा असतो, म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये ज्यावेळेस आपल्या इकडं हिवाळा असतो त्यावेळेस होतं काय की ITCZ belt जो काय आहे तो दक्षिणेकडे किंवा दक्षिण गोलार्धाकडे तो शिफ्ट होतो. जसं इथं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की जी काही झिगझॅग लाईन आहे ITCZ बेल्टची ती तुम्हाला दक्षिण गोलार्धामध्ये दाखवलेली आहे आणि जी म्हणजे विषुववृत्ताच्या खाली ती शिफ्ट झालेली आहे आणि त्याचबरोबर सूर्य जो आहे तो तुम्हाला खालच्या दक्षिण गोलार्धामध्ये दाखवलेला आहे. या इमेजमध्ये किंवा नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. याचा अर्थ दक्षिण गोलार्धामध्ये उन्हाळा आहे आणि उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा आहे. मग आता ITCZ belt जर दक्षिण गोलार्धाकडे शिफ्ट झाला असेल तर जे व्यापारी वारे आहेत किंवा जे पूर्वीय वारे ज्यांना आपण म्हणतो, पूर्वेकडून पश्चिमेकडे जे वारे वाहतात तर ते वारे हे संपूर्ण पूर्वीय वारे दक्षिण गोलार्धाकडे शिफ्ट झालेले असतील. मग आता जे आपण याच्या आधी लोकेशन पाहिले की भूमध्य समुद्र आणि जे उत्तर अमेरिकेमध्ये असणारं कॅलिफोर्निया आहे, तर या भागामध्ये जे वारे आता वाहतील तर ते पश्चिमी वारे वाहतील. आता हे पश्चिमी वारे वाहतायत म्हणजे काय करतात की आता हे पश्चिमी वारे वाहत असताना खंडाच्या आता पश्चिमेकडे पाऊस देतील.
बरोबर, म्हणजे वाऱ्यांची दिशा पश्चिमेकडून पूर्वेकडे असल्यामुळे हे जे वारे आहेत तर हे वारे खंडाच्या पश्चिमेला आता पाऊस द्यायला लागतील. म्हणजे याचा अर्थ असा की या भागामध्ये म्हणजे जे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आहे, म्हणजे कॅलिफोर्निया असेल, मेडिटेरियन सी असेल, इथं जो पाऊस पडतो तो विंटरमध्ये पडतो, म्हणजे हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो. ओके, म्हणजे हिवाळ्यामध्ये होतं काय की हा जो काही भाग आहे म्हणजे मेडिटेरियन सी असेल, कॅलिफोर्निया असेल, तर तो वेस्टर्लीजच्या अंडर येतो, म्हणजे पश्चिमी वारे तिथून व्हायला लागतात आणि त्यामुळे या भागामध्ये हिवाळ्यामध्ये पाऊस पडायला लागतो. तर या हवामान प्रकाराचं वैशिष्ट्य हे आहे की या हवामान प्रकारामध्ये हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो. जसं आपल्या इकडं मान्सून प्रकारचं हवामान आहे. आता मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये काय की आपल्या इकडं उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो. साधारणतः उन्हाळ्याचा कालावधी, जसं मी याच्या आधीही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दोनच ऋतू आपण गृहीत धरतो, एक तर उन्हाळा आणि दुसरा हिवाळा. 6-6 महिन्याचा कालावधी असतो. मग मार्च ते सप्टेंबर आपल्या इकडं उन्हाळ्याचा कालावधी असतो. आता मार्च ते सप्टेंबर 6 महिने जर गृहीत धरले तर याच कालावधीमध्ये आपल्या इकडे जून ते सप्टेंबर पाऊस पडतो. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्या मान्सून प्रकारचं जे काय हवामान आहे तर त्या मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये जो काही पाऊस पडतो तो उन्हाळ्यामध्ये पडतो. आता हे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आहे. मेडिटेरियन टाईप क्लायमॅट म्हटल्यानंतर इथं जो पाऊस पडतो तर तो हिवाळ्यामध्ये पडतो. त्याच्यामागचं कारण म्हणजे ITCZ belt season wise shift होत राहतो. त्यामुळे ज्यावेळेस आपल्या इकडे हिवाळा असतो, म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये ज्यावेळेस हिवाळा असतो त्यावेळेस ITCZ belt हा दक्षिण गोलार्धाकडे शिफ्ट झालेला असतो. दक्षिण गोलार्धाकडे त्या भागामध्ये पश्चिमी वारे सॉरी पूर्वीय वारे व्हायला लागतात आणि भूमध्य समुद्र असेल, कॅलिफोर्निया असेल तर या ठिकाणी पश्चिमी वारे व्हायला लागतात आणि मग ते हिवाळ्यामध्ये पाऊस द्यायला लागतात, ज्याला विंटर रेनफॉल आपण म्हणतो किंवा हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस आपण म्हणतो. याच्या उलट जसं आपण आता पहिल्या स्लाईडमध्ये आपण पाहिले की फक्त उत्तर गोलार्धामध्येच हा हवामान प्रकार नाही आहे, तर दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा आपल्याला हा हवामान प्रकार पाहायला मिळतो. तर तिथंही सुद्धा अगदी असंच आहे की ज्यावेळेस आपल्या उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा असतो त्यावेळेस हिवाळ्यामध्ये तिथं पाऊस पडायला लागतो. जे आपण लोकेशन पाहिली म्हणजे दक्षिण अमेरिकेमध्ये चिलीचं लोकेशन पाहिलं, साऊथ आफ्रिकेचं लोकेशन आपण पाहिलं, ऑस्ट्रेलियाचा दक्षिणेकडला भाग आपण पाहिला, तर त्या ठिकाणी सुद्धा हिवाळ्यामध्ये पाऊस पडायला लागतो, ज्यांची लोकेशन खंडाच्या पश्चिमेला आहेत. जसं आपण सुरुवातीलाच पाहिले की हवामाना प्रकाराचं जे टायटल आहे की वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन ज्याला म्हटलं जातं, म्हणजे खंडाची जी पश्चिम किनाऱ्याची बाजू आहे जी उबदार आहे, तर त्या प्रकारचं हवामान किंवा त्याला मेडिटेरियन टाईप क्लायमॅट म्हटलं जातं. आता मेडिटेरियन टाईप क्लायमॅट किंवा भूमध्यसागरीय प्रकारचं हवामानच का म्हणायचं, तर असा जो हवामानाचा प्रकार आहे तर तो प्रभावीपणे भूमध्य समुद्राच्या शेजारील असणाऱ्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. त्याच्यामुळे कॅलिफोर्नियामध्ये सुद्धा अशा प्रकारचं हवामान आहे तर त्याला मेडिटेरियन टाईपच म्हणतात. चिलीमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हवामान आहे तर त्याला मेडिटेरियन टाईपच म्हणतात आणि आफ्रिकेमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हवामान आहे तर त्याला मेडिटेरियन टाईपच म्हणतात. म्हणजे दोन नावाने ओळखलं जातं, एक तर warm temperate western margin type climate म्हणजेच पश्चिम किनारी उबदार प्रकारचं हवामान त्याला म्हटलं जातं किंवा यालाच आणखीन एका नावाने जे ओळखलं जातं ते म्हणजे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट, म्हणजे भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान. आता हे जे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहतायत की त्यांची लोकेशन आपण आत्ता पाहिली की त्यांची जी लोकेशन आहेत, जसं मेडिटेरियन सी आहे, म्हणजे भूमध्य समुद्र, त्याचं लोकेशन इथं तुम्हाला दिलेलं आहे. इथं मेडिटेरियन सीचा भाग आहे आणि इथं कॅलिफोर्निया स्टेटचा भाग आहे उत्तर अमेरिकेमध्ये. आता इथं तुम्ही पाहतायत की इथं जेट स्ट्रीम वाहत आहेत. ओके, आता जे पृथ्वीवरून वाहणारे जे काही जेट स्ट्रीम आहेत, 4 परमनंट जेट स्ट्रीम आहेत, या चारही परमनंट जेट स्ट्रीमचं लोकेशन तुम्हाला दिलेलं आहे. ज्याला आता 2 जेट स्ट्रीम जे आहेत ज्यांना सब ट्रॉपिकल जेट स्ट्रीम म्हटलं जातं, जे एक उत्तर गोलार्धामध्ये आणि एक दक्षिण गोलार्धामध्ये तुम्ही पाहतायत. तर उत्तर गोलार्धामधला जो काही सब ट्रॉपिकल जेट स्ट्रीमचा जो काही भाग आहे, तर हा उत्तर गोलार्धामधील सब ट्रॉपिकल जेट स्ट्रीम जे म्हणजे इथं जे आत्ता आपण हवामान प्रकारामधले जे काही प्रदेश पाहिले, मेडिटेरियन सी आणि कॅलिफोर्निया, तर त्याच्यावरून हे सब ट्रॉपिकल जेट स्ट्रीम वाहत आहेत, जी लोकेशन तुम्हाला नकाशामध्ये दिसते. आता हे सब ट्रॉपिकल जेट स्ट्रीम म्हणजे काय, तर जमिनीपासून सर्वसाधारणपणे 6 ते 10 किलोमीटर उंचावरून वाहणारे हे वारे आहेत आणि यांचं डायरेक्शन तुम्ही पाहतायत की नकाशामधून ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत आहेत. तर हे सबट्रॉपिकल जेट स्ट्रीम त्याचा इम्पॅक्ट आपल्या भारतापर्यंत होतो किंवा उत्तर भारतापर्यंत याचा इम्पॅक्ट होतो. आता हे सबट्रॉपिकल जेट स्ट्रीम स्ट्रॉंग कधी होतात, तर ते विंटरमध्ये होतात. ओके, हिवाळ्यामध्ये हे जास्त स्ट्रॉंग असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर जे काय अटलांटिक ओशियनमध्ये सायक्लॉन तयार होतात हिवाळ्यामध्ये किंवा जे काही चक्रीय वादळं तयार होतात, तर हे चक्रीय वादळं हे जेट स्ट्रीम इकडं या उपोष्णकटिबंधाचा जो काही भाग आहे तर त्या परिसरामध्ये आणण्याचं काम हे जेट स्ट्रीम करतात. तर त्याच्या संदर्भात इथं तुम्हाला माहिती दिलेली आहे की ज्यावेळेस विंटर असतो किंवा हिवाळा ऋतू असतो, सायक्लॉनिक रेन इन अटलांटिक म्हणजे चक्रीय वादळापासून पाऊस हा अटलांटिक ओशियन किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पडतो. These cyclones are carried by subtropical westerly jet to North India in winter. म्हणजे हिवाळ्यामध्ये जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आत्ता आपण याच्या आधीच्या स्लाईडमध्ये नकाशामध्ये जेट स्ट्रीमचं लोकेशन पाहिले की ते कशा पद्धतीनं संपूर्ण पृथ्वीला राऊंड करून ते वाहतात. तर हे अटलांटिक, त्याच्यानंतर मेडिटेरियन सी, त्यानंतर आखाती देश आणि त्याच्यानंतर भारत, असा हा जेट स्ट्रीमचा प्रवास असतो. तर हे जेट स्ट्रीम वाहत येत असताना अटलांटिक ओशियनवरून काही प्रमाणात मॉइश्चर घेतात किंवा हे सायक्लॉन जे आहेत तर हे सायक्लॉन इकडं भारतापर्यंत आणण्याचं काम हे जेट स्ट्रीम करतात. आता हे जेट स्ट्रीम जसं मी तुम्हाला यांची हाईट सांगितली की जमिनीपासून 6 ते 10 किलोमीटर हाईटवरती हे वारे वाहतात. आता असा अडथळा कुठेच आपल्याला पाहायला भेटत नाही किंवा जमिनीपासून 6 किलोमीटर 10 किलोमीटर एवढा हाईट कुठल्याही भागाची नसते किंवा कुठल्याही लँडफॉर्मची नसते. परंतु ज्यावेळेस हे जेट स्ट्रीम भारतामध्ये येतात त्यावेळेस या जेट स्ट्रीमला अडथळा निर्माण होतो.
म्हणजे एवढा उंचीचा, म्हणजे जगामधला सगळ्यात उंच पर्वत जो हिमालय पर्वत आहे तो आपल्या भारताच्या उत्तरेला आहे. आणि मग या वाऱ्याला अडथळा निर्माण होतो आणि मग वाऱ्याला अडथळा निर्माण झाल्यानंतर या जेट स्ट्रीमने जे काही मॉइश्चर आणलेलं आहे तर ते मॉइश्चर काही प्रमाणात भारतामध्ये त्यांच्यापासून पाऊस पडायला लागतो. आता हे पश्चिमेकडून येतात, त्याच्यामुळे त्यांना पश्चिमी विक्षोभ म्हणतात किंवा त्यांना इंग्लिशमध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्सेस म्हणतात. बऱ्याचदा परीक्षेमध्ये तुम्ही शब्द ऐकला असेल, पश्चिमी विक्षोभ किंवा पश्चिमी आवर्त. आता पश्चिमी आवर्त म्हणजे हेच जेट स्ट्रीम ज्याला आपण म्हणतो, किंवा त्यांना वेस्टर्न सायक्लॉन म्हटलं जातं किंवा त्यांनाच उपोष्णकटिबंधीय जेट स्ट्रीमसुद्धा म्हटलं जातं. वेगवेगळी नावं आहेत. यालाच वेस्टर्न डिस्टर्बन्स किंवा पश्चिमी विक्षोभ म्हटलं जातं. तर हे हिवाळ्यामध्ये आपल्या इकडे हिवाळ्यामध्ये जे म्हणजे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश इथं जी बर्फवृष्टी होते किंवा उत्तर भारतामध्ये जो पाऊस पडायला लागतो त्याच्या मागचं जे काही कारण आहे तर ते म्हणजे हेच जेट स्ट्रीम आहे, ज्याला पश्चिमी जेट स्ट्रीम म्हणतो आपण किंवा ज्याला सबट्रॉपिकल वेस्टर्ली जेट म्हणतो. तर आता हे वारे आपण या संदर्भाने पाहतोय की आपण मेडिटेरियन टाईप क्लायमॅट पाहतोय आणि या मेडिटेरियन टाईप क्लायमॅटवरूनच हे सबट्रॉपिकल वेस्टर्ली जेट येतात, म्हणजेच उपोष्णकटिबंधीय jet stream येतात. तर त्याचा परिणाम आपल्या भारताच्या हवामानावरती सुद्धा झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर मेडिटेरियन टाईप क्लायमॅट जे आहे तर ते मेडिटेरियन टाईप क्लायमॅट इथं मग आता इथं व्हेजिटेशन कशा प्रकारचं आहे किंवा मग इथं वनस्पती किंवा वनांचा प्रकार कसा आहे तर त्या संदर्भाची माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. इथं असणारे जे काही वनस्पती आहेत, आता इथं जो पाऊस पडतो तो हिवाळ्यामध्ये पडतो, जसं आपल्या इकडं पाऊस उन्हाळ्यामध्ये पडतो. तर या ठिकाणी म्हणजे हिवाळ्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये उन्हाळा अख्खा कोरडा असणार आहे, उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असणार आहे, त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की इथं झाडाची उंची जास्त नसणार आहे. त्यामुळे या ठिकाणी श्रब्स आणि बुशेस टाईप व्हेजिटेशन आढळून येतं किंवा स्टंटेड ट्रीज ज्यांची उंची कमी असते, झुडूप टाईप वनस्पती इथं आढळून येतात. The natural grass is so wiry and bunchy, म्हणजे इथं जे गवत आढळून येतं ते खूप म्हणजे काटेरी असतं आणि ते पशूंना खाण्यायोग्य नसतं. त्यामुळे इथं म्हणजे पशूंसाठी फार इथल्या गवताचा काही उपयोग होत नाही. जसं आपण समशीतोष्ण कटिबंधामधलं गवताळ प्रदेश पाहिलं होतं की तिथं असणारं गवत हे पशूंना खूप खाण्यायोग्य आहे आणि त्याच्यामुळेच समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये पशुपालनावरती आधारित असणाऱ्या उद्योगधंद्यांचा विकास खूप झालेला आहे. ओके, त्याच्यामुळे डेअरी फार्मिंग, त्याच्यानंतर मीट प्रोडक्शन असेल किंवा दुग्ध उत्पादन असेल, तर हे सगळे जे काय आहे ते समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर हे जे काय Mediterranean climate आहे तर इथलं जे व्हिजिटेशन आहे किंवा आता वृक्षांचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर इथं वृक्षांचं स्ट्रक्चर जे काय आहे त्या संदर्भात तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. आता ट्रीज विदाऊट शेड म्हणजे जी झाडं आहेत तर त्या झाडांना फार काही अशा फांद्या नसतात, त्या झाडांचं खोड जे आहे तर ते खोड त्याचा आकार खूप मोठा असतो आणि या झाडांच्या ज्या मुळं आहेत त्या खूप खोलीपर्यंत गेलेल्या असतात. त्याच्यामागचं कारण असं की इथं हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो. ओके, जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की because winter rain, growth limited to autumn and spring when moisture content sufficient. उंचीसुद्धा मर्यादित असते, जास्त असे उंच झाडं नसतात, ज्यांची उंची कमी असते, म्हणजे खुरट्या वनस्पती ज्याला आपण म्हणतो. तर अशा खुरट्या वनस्पती या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आढळून येतात, कारण पाऊस जो आहे तो हिवाळ्यामध्ये पडतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये उन्हाळा कोरडा, म्हणजे ज्या ऋतूमध्ये खरंच पाण्याची आवश्यकता असते त्या कालावधीमध्ये या वृक्षांना पाणी मिळतच नाही. त्याच्यामुळे शक्यतो या झाडांची खोडं रुंद असतात, मुळा खोलपर्यंत गेलेल्या असतात आणि खुरट्या वनस्पती इथं असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जे वनांचा भाग आहे त्याला काही स्पेसिफिक नावं आहेत, म्हणजे त्या त्या म्हणजे हे जे आपण मेडिटेरियन टाईप क्लायमेट पाहतोय, जगाच्या पाठीवरती यांची लोकेशन आपण पाहिली ती कुठे कुठे आहेत आणि मग त्या त्या भागामध्ये तिथं असणारी जे वनांचा भाग आहे, वनांचं आच्छादन जे आहे, तर त्यांना काही स्थानिक नावं आहेत. इथं तुम्हाला तो चार्ट दिलेला आहे. सदर्न फ्रान्समध्ये त्याला मॅक्यूज म्हणतात, इटलीमध्ये त्याला मॅशिया म्हणतात, कॅलिफोर्नियामध्ये या वनांच्या भागाला चपराल म्हणतात, ऑस्ट्रेलियामध्ये मालिस्क्रब म्हणतात. ओके, त्या त्या भागामध्ये हे जे हवामान प्रकार आहे त्या व्हिजिटेशनची नावं आहेत.